अंड फुटून जाईल. जर पनीर जर तू जेवढा प्रेशर अंड्यावर व्यक्त करशील तेवढाच प्रेशर रासायनिक अभिक्रियामध्ये जाईल तो. चला, आता हे कलिल जे राहतं ना, हे ॲक्च्युली कलिल का आहे हे आपण समजून घेऊ. पहा, कलिलमध्ये जे कण राहतात तो एक तर प्लस असेल, पुरा काय असेल प्लस, नाही तर पुरा काय असेल मायनस. हिच्यामध्ये जे इलेक्ट्रिक गुणधर्म जे आहे ते विद्युत गुणधर्म एक तर पुरा प्लस असेल, एक तर मायनस असेल. आणि तुम्हाला माहिती आहे ज्यांचे एक तर प्लस प्लस राहिला तर तो असा जवळ येतो का नाही, तिच्यामध्ये काय होतं प्रतिकर्षण होतं, म्हणजे ते दूर दूर सरकतात. त्यामुळे कलिल हे जे माध्यम असतं ना हे जास्त जागेमध्ये फैलतं. कसं फैलतं? जास्त जागेमध्ये. फॉर एक्झाम्पल तुम्ही काय केलं, साबणाचं पाणी केलं, बरोबर आहे ना. साबणाचं पाणी केल्यानंतर ते काय झालं, तुम्ही असं टाकलं, टाकल्यानंतर ते काय झालं, ते मॅक्झिमम जागेमध्ये फैललं. का? एकाच प्रकारचे कण जमा झाले. क्लिअर आहे का? फोम घेतला दाढी करायचा, बरोबर आहे, एवढंसं क्रीम लावलं, लगेच त्याला पाणी लावलं, बरोबर. आता ते लावल्यानंतर काय झालं तुमचं, तो फेस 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 तयार होतो. कशामुळे? कलिल माध्यम आहे. थोडंसं घेतलं, जास्त जागेत फैललं. क्लिअर आहे का? म्हणजे एकाच प्रकारचे काय असतात तिच्यामध्ये विद्युत घटक असतात. काय असतात? चार्ज असतो, विद्युत प्रभार एकाच प्रकारचा असतो. क्लिअर झालं का? मग खालच्या व्हिडिओ टाका आता तिच्यामध्ये. कलिलमध्ये कणांच्या गतीला ब्राउनियन गती म्हणतात. ही गती झिग झॅक असते. ही गती झिग झॅक असते. कलिल द्रावणातील कण विस्तृत जागेत पसरतात, कारण त्यांच्यात एकाच प्रकारचा इलेक्ट्रिक प्रभार असतो. त्यामुळे कणात प्रतिकर्षण,
हॅलो.
त्यामुळे कणांमध्ये प्रतिकर्षण तयार होते,
ते मी एक टाकलेले होते वाटते पहिले.
कर्षण तयार होते. म्हणून कलील मधील कण स्वतंत्र असतात. कलील मधील कण स्वतंत्र असतात. ह्याच्यातलं एकूण एक वाक्य फार कामाचं आहे. कलील मधील कण स्वतंत्र असतात. आता झिगझॅग गती म्हणजे तिरपे तारपे वगैरे, एक रेषीय म्हटले असते तर एकाच प्रवाहामध्ये, बरोबर आहे की नाही, सरळ रेषेमध्ये गेले असते ते. झिगझॅग म्हटलं तर तो कुठे बी पळत सुटतो, बरोबर आहे, म्हणून त्याला झिगझॅग गती म्हणतात. मग तुम्हाला येतो कलील द्रावणातील कणांच्या गतीला कोणती गती म्हणतात? ब्राउनीय गती. कोणती गती म्हणतात? ब्राउनियन, सॉरी, कोणती गती म्हणतात? ब्राउनियन गती म्हणतात, बरोबर. आणि याचे कण एक दुसऱ्यापासून दूर का पळतात? कारण त्यांच्यामध्ये समान प्रभार असतो. काय असतो? समान प्रभार असतो, बरोबर आहे की नाही. त्यांचे कण कसे राहतात? स्वतंत्र राहतात. कसे असतात? स्वतंत्र राहतात. क्लिअर आहे की नाही? एकूण एक वाक्य धरून तुम्हाला प्रश्न विचारू शकतात, ठीक आहे ना. आता मी तुम्हाला काही एक्झाम्पल देतो, ठीक आहे. त्या एक्झाम्पलमधला शुद्ध पदार्थ ओळखायचा आणि अशुद्ध पदार्थ ओळखायचा आहे, ठीक आहे. आता शुद्ध पदार्थ कसा ओळखायचा बघा. जो पदार्थ एकाच मूलद्रव्यापासून किंवा एकाच संयुगापासून बनलेला आहे त्याला शुद्ध म्हणायचं. काय म्हणायचा? शुद्ध. एकाच मूलद्रव्यापासून आणि एकाच संयुगापासून त्याला काय म्हणायचा? शुद्ध. आणि एखादा पदार्थ मिक्सिंग आहे, दोन संयुगांचा मिळून बनलेला आहे किंवा मिश्रण आहे, त्याला काय म्हणायचा? अशुद्ध. क्लिअर होत आहे ना? मूलद्रव्य सुद्धा शिकवले आहे, संयुग सुद्धा शिकवले आहे. ते जर शिकलेले नसतील तर पहिले ते करा आणि नंतर मग हिच्यावर या. क्लिअर आहे? मी एक्झाम्पल देतो, तुम्ही फक्त काय करायचं, त्याच्या समोर आहे ना लिहत चालायचं. म्हणजे लिहत चालायपेक्षा आपण डिस्कस करू त्याच्यावर. पहिले एक्झाम्पल लिहून घेऊ. 1 नंबरला टाका तुमचा बर्फ, 2 नंबरला टाका तुमचं दूध, 3 नंबरला लोखंड, 4 हायड्रोक्लोरिक ॲसिड किंवा आम्ल म्हणा शुद्ध मराठीत आम्ल, किंवा कॅल्शियम ऑक्साईड, कॅल्शियम ऑक्साईड. इकडे एका साईडला आता तुम्ही कंटिन्यू करा खालती, इथे पारा, वीट, लाकूड, हवा, यांना आपल्याला शुद्ध आणि अशुद्धच्या गणतीमध्ये पकडायचं आहे. लिहून झालं की सांगा, पुढे कंटिन्यू करू.
त्यांच्या पुढे जागा थोडी सोडायची होती.
हां
त्याच्या पुढे जागा सोडायची होती.
हां, मग थोडी थोडी जागा सोडायची होती, तो थोडी जागा नाही सोडली का?
हा, लाईन मध्ये.
<laughs> आता मी ना असं लाईनमध्ये लिहिलं का, मी नंबरिंग टाकत टाकत घेतोय.
अरे म्हणजे समजत नाही.
तो ठेका आपण जोशील दिलेला आहे.
पोरायला डायरेक्ट आर्मीमध्ये, पोरायला डायरेक्ट आर्मीमध्ये.
हां, पानं वाचून ठेवू घे बेटा, पप्पाचे पानं व्हायचे. हिच्यावरच मी ग्रुप डी झाला आहे, लय लकी आहे हे. नाही तर बायकोले रे, बायको कामात येईल ना, बायकोल बी लाईन ना ग्रुप डीमध्ये.
नाही.
हा हा, अरे जा बे तुम्ही जा, रिकाम्या गोष्टी तुमच्या.
नाही, तो संबंध नाही आमचा.
<laughs> चला सांगा, बर्फ शुद्ध का?
शुद्ध.
एकाच मुद्रेवर बोलणार.
एकाच संयुगापासून बनला आहे. पाणी काय आहे? संयुग आहे, बरोबर आहे ना? दोन मूलद्रव्यांच्या यानं बनलेलं आहे, त्याला काय म्हटलं? संयुग. आणि आपण पहिलेच मुद्दा क्लिअर करून घेतलाय की मूलद्रव्य ह्या जगातले सगळे मूलद्रव्य आणि संयुग हे शुद्ध असतात. काय असतात? शुद्ध असतात. पा तुम्ही सांग कसं काय सर, संयुगमध्ये तर दोन अणू एकत्र आले आणि त्याला शुद्ध तुम्ही कसं म्हणता? पा, जेव्हा दोन अणू एकत्र आले पण त्यांनी एक स्वतंत्र काहीतरी वेगळा प्रोडक्ट तयार करून टाकला, बरोबर आहे ना? आता तो प्रोडक्ट झाला शुद्ध. काय झाला? शुद्ध. तो वेगळाच झाला ना तयार. एच मिक्स झाला, ओ मिक्स झाला, H2 पाणी तयार झालं. मग पाणी काय झालं? शुद्ध झालं, वेगळाच पदार्थ झाला तयार. मग त्याला काय म्हणता येईल? शुद्ध. मग या जगातले कोणताही मूलद्रव्य असो, संयुग असो, ते काय आहे? शुद्ध. आता पहा, तुमचा बर्फ तयार झाला, बर्फ हा पाण्यापासून तयार झाला, तर मग याला काय म्हणायचा? शुद्ध. दूध
अशुद्ध.
शुद्ध.
काय?
शुद्ध.
शुद्ध. काऊन रे?
एकच मूलद्रव्य ना सर त्याच्यात.
कोणता मूलद्रव्य सांग?
दूधच आहे ना, फक्त गायपासून दूधच भेटतं.
हा, पण अशुद्ध का?
कारण की त्यामध्ये भरपूर प्रोटीन प्रथिने आहे, पाणी पण त्याच्यामध्ये.
प्रोटीन वन.
सुनो, कॅल्शियम मिलता है दूध से, बरोबर आहे ना? आहे ना, सगळ्या दुधांच्या पिशवीच्या मागे लिहिलं राहतं, फॅट राहतं, कार्बोहायड्रेट भेटतं, कॅल्शियम भेटतं, प्रोटीन भेटतं, अमुक भेटतं, टमुक भेटतं, सगळं भेटतं, सगळं मिक्स आहे, बरोबर आहे की नाही? मग आणि त्याच दुधातनं तू ताक पण काढतो, दही पण काढतो, सगळंच तयार करतो, बरोबर, भौतिक पद्धतीनं. आणि मग याला टाकायचा कशात? अशुद्धमध्ये. मग आता मला सांगा पुढचा, लोखंड शुद्ध, कारण फेरस एकाच पदार्थापासून बनलेला आहे, याला म्हणायचा शुद्ध. हायड्रोक्लोरिक आम्ल
अरे काय चाललंय?
H2SO4 संयुग,
ॲसिड.
ॲसिड आहे, संयुग आहे, शुद्ध आहे.
शुद्ध.
काय आहे? शुद्ध आहे, कारण मूलद्रव्य एकत्र येऊन त्यांनी संयुग तयार केला, वेगळा प्रोडक्ट तयार केला. कॅल्शियम ऑक्साईड, कॅल्शियम ऑक्साईड काय म्हणता येईल?
शुद्ध.
शुद्ध, नवीन प्रोडक्ट आहे ना, मग याला पण काय म्हणायचा? शुद्ध. पारा शुद्ध, एकच मूलद्रव्य आहे. वीट अशुद्ध, करेक्ट. लाकूड
अशुद्ध.
अशुद्ध, सेल्युलोज अधिक पाणी, बरोबर आहे ना, याला काय म्हणसान? अशुद्ध. हवा अशुद्ध. बस, पेपरमध्ये एक मार्क फिक्स. किती मार्क? एक मार्क फिक्स. शुद्ध आणि अशुद्ध ओळखा, बस एवढंच काम करायचं आहे. संयुग आहे, मूलद्रव्य आहे, शुद्धाच्या गणतीत टाकून द्या. माहिती नाही आहे तिसरा प्रोडक्ट काय आहे, चौथा प्रोडक्ट काय, ऑप्शन उडवत उडवत चालला. ठीक आहे की नाही? ऑप्शन उडवता येतील ना?
हो. म्हणजे जेवढे मूलद्रव्य आहे ते सर्व शुद्ध शुद्ध
मूलद्रव्य आणि संयुग सगळे शुद्धमध्ये.
शुद्धमध्ये.
हां, बाकी जेवढे मिश्रण आलं ते कशात टाकलं आपण ना?
अशुद्ध.
अशुद्धमध्ये टाकलं. तुमचे सोल्युशन्स हे सुद्धा एक मिश्रण आहे, बरोबर आहे की नाही? मग सोल्युशन मिश्रण आहे, मग रक्त अशुद्ध, बरोबर.
अशुद्ध.
WBC आहे, RBC आहे, प्लेटलेट्स आहे, हे त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आणखी काय राहतं रे बघू, बस एवढंच राहतं वाटतं.
काय काय नाही ते प्लाझ्मा.
प्लाझ्मा. चला, झालं का? ए, तू कोणाची वाट पाहत होता रे? हां, इकडचं बघ पोसू. चला, आता तुम्हाला संयुग, मूलद्रव्य आणि मिश्रण ओळखायचे.
मूलद्रव्य आणि
मूलद्रव्य, संयुग आणि मिश्रण. ठीक आहे, इथे मी लिहिलं वरती मूलद्रव्य, संयुग आणि मिश्रण, याला म्हटलं ओळखा. हिच्यामध्ये पहिला आला तुमचा सोडियम. पहिले मूलद्रव्यांचे नावं लिहून घेऊ सगळ्यांचे, म्हणजे जे आहे ते. सोडियम, माती, सोडियम, माती, साखरेचे पाणी, चांदी, कोळसा, कोळसा, सिलिकॉन, सिलिकॉन, त्याच्यानंतर तुमचा आला वायू, वायू, त्याच्यानंतर आला तुमचा मिथेन, त्याच्यानंतर आला CO2 आणि हिच्यामध्ये आला पुढचा रक्त, दूध,
मिथेन आहे का तो?
मिथेन आहे. चला, सोडियम मूलद्रव्य, शुद्ध की अशुद्ध?
मूलद्रव्य. शुद्ध.
शुद्ध. माती
मिश्रण.
मिश्रण, आणि मग काय येईल तुमचा अशुद्ध. साखरेचे पाणी
मिश्रण.
मिश्रण.
मिश्रण, काय म्हणता येईल? अशुद्ध. चांदी
शुद्ध.
शुद्ध.
शुद्ध,
मूलद्रव्य.
संयुग.
मूलद्रव्य.
नाही, मूलद्रव्य.
मूलद्रव्य येईल आणि हा शुद्ध झाला. पुढे कोळसा
अशुद्ध.
अशुद्ध, पण मग काय म्हणता येईल याला?
संयुग. संयुग.
मूलद्रव्याच
मिश्रण.
बर, शुद्ध.
नाही.
तुम्ही ना काय सांगितलं याला? याला नाव काय दिलं तुम्ही ना? नाही रे, हे वरती पा, मी पहिल्या दिवशी तुम्हाला शिकवलं की कार्बनचे रूप आहे हे. काय आहे कोळसा? काय आहे कोळसा, हिरा हे काय आहे? कार्बनचे रूप आहे आणि पदार्थांच्या मिक्सिंगनं बनलेलं आहे. मग याला टाकताना टाकायचा बाबू कधी पण मिश्रणमध्ये. कशात टाकायचा? मिश्रणमध्ये. आणि मिश्रण कसं राहतं? अशुद्ध राहत. म्हणजे पेपरमध्ये माहिती पण नसलं तर थोडंसं तयार करायचं. सिलिकॉन, सिलिकॉन
मूलद्रव्य.
मूलद्रव्य आहे. काय आहे? मूलद्रव्य आहे. आणि मूलद्रव्य कसे राहतात? शुद्ध राहतात. पुढे वायू मिश्रण आता झालं, आणि याला काय म्हणायचा? अशुद्ध. मिथेन, हा मिथेन मूलद्रव्य, मिथेनचा फॉर्म्युला मी आपल्या सिलेंडरमध्ये राहतो मिथेन. हा, अरे मिथेन नाही ना, CH4. ठीक आहे. आता मला सांगा, कार्बन हायड्रोजन मिक्सिंगनं तयार झाला काहीतरी नवीन प्रोडक्ट, बरोबर? तर त्याला काय म्हणता येईल? संयुग. काय म्हणता येईल? संयुग. मूलद्रव्यांच्या संयुगान तयार झाला ना तो, बरोबर? तर त्याला काय म्हणायचा? संयुग. मिथेन काय आहे? संयुग आहे. आणि संयुग कसं असतं? शुद्ध असतं. कार्बन डायऑक्साईड, आहा, काय आहे? संयुग. कार्बन अधिक ऑक्सिजन. क्लिअर आहे की नाही? मग संयोगानं तयार झालं ते, तर ते आलं संयुग. हे पण काय आहे तुमचं? शुद्ध. रक्त काय? मिश्रण. हे दोघी पण काय आहे? मिश्रण आहे. आणि मिश्रण कसं असतं? अशुद्ध. क्लिअर आहे सगळ्यांना? हे तुमचा एक एक मार्क तयार करतोय मी. हो हो, राहू दे. रासायनिक किंवा भौतिक बदल, पुढचा टॉपिक. हे इकडचं पुसू काय वन साइड? चमकतंय का? वा, नवीन वही लावली सागर बी केमिस्ट्रीला, पन्ने काय वही गेले. <laughs> उलट ते पन्न्यावर इथे लिहायचं, रेग्युलर फेअर करायचं. तरी दोनदा रिव्हिजन झाले ना तुमचं पक्क बसून जातं डोक्यात.
टाइम
हा, ये तो भाई ये फिक्स टाइम देना पडेगा. अरे एवढा एक विचार कर यार, सकाळी 1.5 1.5 2 2 3 5 6 6 तास बॅचेस घेतो. ठीक आहे. त्याच्यानंतर एक ते तुमचे 1 2 3 4 5 5 तासाची ड्युटी करून येतो, बरोबर? टोटल 11. आणि एवढं सगळं झाल्यानंतर बी मी अभ्यासाला टाइम देतो.
तुम्ही तर यार, तुम्ही म्हणता माझ्यापेक्षा बी जीव तोडला पाहिजे, बरोबर आहे की नाही? मग जरी वेळ भेटला तरी मी चालू होई जातो. गणित ॲप आहे फोनमध्ये, पोरं लोक बडबड करताय, आपण ॲप काढलं, पहिल्याचं दुसरं, दुसऱ्याचं तिसरं, तिसऱ्या चौथं, पाचवं, सहावं चालडायचं. आणि जास्तच वेळ भेटला लगेच पन्ना काढला, पेन काढला, लगेच ॲप उघडलं, YCT, लगेच गणित सोडवायला सुरुवात. येळ झालंय, समजलं ना? चला आता आपण बघू रासायनिक बदल आणि भौतिक बदल. तुम्हाला प्रश्न आला की झाडाची वाढ कोणत्या प्रकारचा बदल आहे? आता तुम्हाला रासायनिक बदल आणि भौतिक बदल दोघेही मी शिकवले. बरं, मग एक काम करा, इथे पहिलं टाकून द्या सगळी मागच्या सारखे झाडाची वाढ, 2 गंज, 3 तुमचा आहे लिरे, कोण थांबला होता तो? लोखंड अधिक माती यांचे मिश्रण, 4 अन्न शिजणे, 5 अन्नाचे पचन होणे, पाण्याचे बर्फात रूपांतर होणे, मेणबत्तीचे जळणे. सगळे पॉइंट लिहून घ्या, एकही पॉइंट सोडू नका. पक्का? मग आता पहिला मुद्दा झाडाची वाढ.
भौतिक बदल.
वा रे वा, भौतिक बदल बद्दल काय काय सांगितलं आठवा.
सूर्याचा भौतिक
बर बर, बाकीचे तू तर अभ्यासच करत.
सूर्याबाहेर वाढते.
सांगा भौतिक बदल बद्दल काय काय शिकवलंय. जी क्रिया रिव्हर्सिबल आहे तिला काय म्हणायचं? भौतिक बदल. रिव्हर्सिबल म्हणजे
बर्फात झालं, बर्फातून परत.
पाण्यात झालं, बरोबर आहे. बर्फ गेला पाण्यामध्ये, वापस पाणी आलं बर्फामध्ये, बरोबर आहे ना. क्रिया फिरते ना. मग झाडाची वाढ एकदा वाढली <laughs> होईल का? नाही. मग ही कोणती क्रिया झाली? रासायनिक बदल झाला. रासायनिक बदल हा परमनंट असतो, काही अंशी तो रिव्हर्सिबल फिरू शकतो, पण हा कसा बदल आहे? परमनंट बदल. क्लिअर आहे की नाही? मग याच्यामध्ये लिहिताना तुम्हाला काय करायचं आहे? झाडाची वाढ हा कोणता बदल आहे? रासायनिक बदल आहे. गंज, ऑक्सिजनचा फेरस बरोबर काय झालं? अभिक्रिया झाली, मग त्याला काय म्हणता येईल? गंज, बरोबर. मग गंज काय आहे? रासायनिक बदल आहे. मग गंजामध्ये विचारलं, गंज लागला की वस्तूचं वजन कमी होते की जास्त होते? बर बर, पहा नेहमी लक्षात ठेवा, ज्यावेळेस गंज लागतो ना सुरुवातीचा काळ, त्यावेळेस काही वेळासाठी त्याचं वजन काय होतं? वाढतं, आणि त्याच्यानंतर जे डिक्रीज होतं डिक्रीज होऊन जातं, खतम होऊन जातं, बरोबर आहे. तर नेहमी लक्षात ठेवायचं, गंज लागला की सुरुवातीला काय होतं? वाढतं, आणि त्याच्यानंतर कमी होतं. क्लिअर आहे? त्याच्यानंतर लोखंड आणि मातीचं मिश्रण रासायनिक बदल आहे की भौतिक बदल आहे? भौतिक बदल आहे, कारण निसंदन पद्धतीनं तुम्ही हे काय करू शकता? वेगळे करू शकता. आता ज्यानं पहिल्यांदा आज रेकॉर्डिंग पाहिन तो निसंदन शब्द ऐकता बरोबर तर त्याला शक्तिवानची फिलिंग, बाबू काय प्रोसेस आणली खतर. निसंदन माहितीये बेटा काय? अरे काहीच नाही, एक चाळणी घेतली गाळून काढला, निसंदन, बरोबर आहे ना. फिल्ट्रेशन बद्दल. अन्न शिजणे रासायनिक, करेक्ट. अन्न शिजल्यानंतर वापस त्या डाळले वापस डाळ बनू शकत नाही, बरोबर आहे ना. तर ही काय झाली? रासायनिक. पचलं रासायनिक. अरे वा, आता तर एकदम सुपर स्ट्रॉंग झाले तुम्ही, विसरून जाता फक्त मधातच. पाण्याचं बर्फात रूपांतर भौतिक. <clears throat> मेणबत्तीचे जळणे रासायनिक. तिची साईज वापस करू शकतो का? वापस?
मेणबत्ती झाली ना, ते जमा परत.
अरे बेटा ती रासायनिक अभिक्रिया, मेणबत्ती जळणे. तू एक काम कर ना, ह्या प्लास्टिकला जाळ बरं.
परत प्लास्टिक.
हा प्लास्टिक झालं ना, वापस ते व्हर्जिन प्लास्टिक तुला याच क्वालिटी सारखं प्लास्टिक मिळेल का?
सेकंड.
सेकंड हँड भेटेल, बरोबर आहे की त्याची स्ट्रेंथ सुद्धा कशी राहील? कमी राहील. तर मेणबत्ती एकदा जळल्यानंतर वापस तू तिचं बनवशील तर तिची स्ट्रेंथ कशी राहील? संपलं ना. हा काय झाला? रासायनिक झाला.
ओळखायला शिका रासायनिक कोणता आणि भौतिक कोणता. परीक्षेमध्ये जर प्रश्न आला तर तुम्हाला फटाफट उत्तर दिले पाहिजे, कारण हे एवढे बेसिक लेवलचे प्रश्न आहे की याच्यातनं एक मार्क सोडणं आपल्याला सुटेबलच नाही डायरेक्ट. हेच तुमचा एक एक मार्क बनवून स्कोर बनवतील तुम्हाला.